आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हे बेसन लाडू करणार आहोत. तर चार वाटी आपण हे बेसन घेतले आहे आणि हे बेसनला मी आहे ना हाताने पूर्ण मॅश केलं की त्याच्यामध्ये गाठी नसायला आहेत. आणि हे जाडं जाडा हे बेसन आहे बघा, कारण थोडंसं जाडं असं दळून आणलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण रवा पण टाकणार आहोत, कारण एकदमच जाडं नाही आहे. आणि याच्यामध्ये आपण आहे ना म्हणजे पाव वाटी रवा टाकणार आहोत आणि दोन वाटी पिठी साखर घेणार आहोत आणि तूप घेणार आहोत. आपल्याला जसं लागेल तसं आपण तूप वापरणार आहोत आणि ड्रायफ्रूट वापरणार आहोत यामध्ये. आता आपण हे प प्रथम आपण काय करणार आहोत तर बेसन पूर्ण आपण भाजून घ्यायचं आहे. चला आपण भाजण्याची प्रोसेस करूया. आपले झटपट लाडू करणार आहोत. आपल्याला कामातून वेळ भेटत नाही ना, तर आपल्याला पटपटपट सगळ्या कामं करायची सवय असते. तर ही कढईमध्ये माझ्या जेवढं राहते बेसन तेवढं मी भाजते. दोन भाग केलेत मी, कारण चार वाटी घेतले तर दोन वाटी ह्याच्यामध्ये पहिले भाजून घेते आणि नंतर घे बाकीच्या दोन वाटी भाजते. आणि आपण जर तसं भाजत बसून दाखवायला लागलो तर आपला व्हिडिओ फार मोठा होऊ शकतो. पूर्ण वा हे भाजून झाल्यानंतर मी बाकीचा व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. आता हे बेसनचा आपला कलर चेंज होईपर्यंत आपण याला भाजायचं आहे. आणि मी तुपं असं वाटीमध्ये तुम्हाला दाखवलं नाही प्रमाण, कारण आहे ना आपल्याला जसं जसं लागेल ना तसं तसं त्याच्या ह्याच्यामध्ये टाकत राहायचं, म्हणजे आपलं बेसन भाजते तसं त्याप्रमाणे आपण भाजून घेणार आहोत. चला आपण मी पूर्ण भाजल्यानंतरच तुम्हाला बाकीचा व्हिडिओ. हे बघा आपलं बेसन मस्तपैकी भाजून होते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा थपका मारायची गरज नाही आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे आणि हे बेसन पण आपलं थोडंसं बारीक जाडं दळलेलं आहे, त्यामुळे आपले लाडू मस्त होणार आहेत वेगळ्या पद्धतीने आज. आणि हे आधीचं हे बघा, हे बेसनचा हा कलर आहे आणि आता बेसनचा कलर काय झाला बघा, दिसते ना, अतिशय सुंदर आणि मस्त भाजून होते, एकदम सुटसुटीत होते. यात साखर टाकले ना की याला बाइंडिंग मस्त येणार आहे. मस्त कलर आपल्या बेसनचं झालेलं आहे. आपलं हे सारण म्हणजे बेसनाचे मस्तपैकी झाले. आता याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं. अर्धा आपण आता इथे करून ठेवलेलं आहे आणि आता आणखीन परत आपण करायला घेतलेलं आहे, पण दोन भागामध्ये आपण करत नाही. दोन वाट्या भाजून घेतले, दोन वाट्या अजून परत भाजायला टाकलेले आहे त्याच्यामध्ये. हे आपलं सारण आता थोडंसं कोमट आहे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, ओके ह्याच्यामध्ये. आणि नंतर हे आपलं सगळं ड्रायफ्रूट आहे, हे सगळं बघा, काजू आहे, बदाम आहे, पिस्ता आहे, चारोळी आहे, वेलची आहे, हे सगळं ह्यामध्ये ॲड करायचं. ओके, सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करायचं.
मस्तपैकी आपला लाडू करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लागेल तशी साखर ह्याच्यामध्ये टाकायची आणि सर्व मिक्स करून दोन्ही हाताने आता मिक्स करायचे. हे बघा आपलं मस्तपैकी बेसन पीठचं हे मस्त झाले. हात नुसता लावला तरी पण लाडू आपले वळायला लागतात. हं? एकदम छोटंसं एका हाताने सुद्धा आपले लाडू मस्तपैकी वळले जातात बघा. आणि सुटं सुटं जास्ती तेल तेल पा म्हणजे जास्ती तूप पण नाही आहे, तुपामध्येच आपण हे भाजलेले आहेत, त्यामुळे प्रमाणातच. म्हणजे मी असं वाटीचं तुम्हाला प्रमाण नाही दाखवलं की अर्धी वाटी टाकलं पाहिजे, जसं लागेल तसं मी भाजताना तूप टाकलेलं आहे. आणि असे आपले मस्तपैकी कमी तुपामध्ये आणि मस्तपैकी आपले लाडू बनतात आणि पटकन वळतात. मस्तपैकी आपला लाडू तयार होतो आहे. आणि वाटीचंच प्रमाण आहे, पण आपण जेव्हा आपण जसं वाटीने घेतो ना तसं आपले लाडू आहे ना एक किलोप्रमाणे होतात, भरपूर होतात, कारण आपण आतमध्ये भरपूर सारण काय काय टाकत राहतो ना, त्यामुळे जास्ती होतं. हे आपला लाडू मस्तपैकी झालेले आहे. अशा पद्धतीने मी सर्व लाडू करते आणि नंतर तुम्हाला सर्व लाडूच्या म्हणजे व्हिडिओ पण दाखवते आणि फोटो पण दाखवते. त्या पद्धतीने आपण सर्व लाडू करून घेऊया आता पटापट पटापट. मग आपल्या बेसनाच्या लाडूला बिलकुल आपल्याला तो तूप जास्त दिसत नाही आहे ना तेलकट दिसत आहेत, म्हणजे आपल्याला आरामात कोणतीही व्यक्ती खाऊ शकते. नाही तर काही आपण म्हणतात ना जास्ती ऑइली आहे, जास्ती हे आहे, आम्हाला नाही चालणार, तसं काहीच नाही. आणि आपला हे हे बघा सारण पण बघा आपलं बे म्हणजे लाडूचं की हे कसं आहे बघा, एकदम सुट्टं सुट्टं आहे एकदम मस्तपैकी. आणि तरी पण हे जरा जरी आपण हात लावला ना तर तरी पण वळले जातात बघा, पटकन वळतात. त्यामुळे आपलं ऑइली नाही आहेत, मस्तपैकी कोणीही खाऊ शकतं. अतिशय सुंदर आपले लाडू बनत आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा, प्रमाणातच आहेत. आणि आपण अर्धा किलोचे केले तर एक किलोचे बनतात लाडू मस्तपैकी. छान झालेले. आता आपण नंतर सिल्वर डब्यामध्ये बंद करून ठेवणार आहोत. अतिशय छान झालेले. <clears throat> तुम्ही पण अशा पद्धतीने करा. हे बघा किती सुंदर आपले बेसनचे लाडू झालेले आहेत. जास्ती आपल्याला तूप बाहेर दिसत नाहीत, नाहीतर आपण बेसनचे काही लाडू बघतो ते त्याला खूप ऑइली दिसतात आणि हातात घेतलं तर तरी पण ऑइल लागतं, पण ह्याच्यामध्ये ऑइल वगैरे काही नाही दिसत आहे, कारण आणि तूप पण दिसत नाही आहे. तूप टाकलेलं आहे आपण, पण प्रमाणातच टाकलं आहे, जसं लागेल तसं आपण या भाजणीमध्ये आपण तूप वापरलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण दुधाचा वापर केला नाही आहे, पाण्याचा फक्त पाण्याचा थोडासा शिंतोडा मारलेला आहे, बाकी आपण काही केलेलं नाही. मस्तपैकी आपले मला पाणी पण जास्ती लागलं नाही की असं पाणी मारून त्यांना, कारण आपलं जी भाजणी होती तीच आपली कशी होती एकदम थोडीशी आपण म्हणजे पीठ एकदम बेसनाचं एकदम कसं होतं बारीक नव्हतं, थोडंसं आबा हे होतं म्हणजे त्याच्यामध्ये थोडीशी कणकण असं असतं ना बेसन, तसं दळून घेतलेलं होतं. त्यामुळे मस्तपैकी आपलं हे बेसनाचे लाडू झालेले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करा, खा आणि दिवाळीमध्ये मस्त राहा. आता आपण नंतर मी नंतर तुम्हाला दुसरा लाडूचा प्रकार दाखवणार आहे, रव्याचा लाडू, तो पण छान करणार आहे. बघा, तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने करा, खा आणि मस्त राहा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं असेल तर लाईक करा.